हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आज चालले जरा बाहेर आणि आवरून वगैरे झालंय आणि आलेले आहे बाहेर आता. तर आम्ही असंच आता जाणार आहोत पुण्यामध्ये थोडीशी शॉपिंग करायला, कारण की आता गौरी गणपती पण आलेला आहे जवळ, त्यामुळं म्हणलं थोडंसं काहीतरी घेऊन यावं. तसं तर माझ्याकडे खूप सारं सामान आहे पहिलं आणलेलं डेकोरेशनचं वगैरे, पण थोडंसं आणणार आहे. आणि तर बघू, चला तुम्ही पण माझा हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि मी चालले आता तुळशीबागेमध्ये, तर चला तुम्ही पण. तर गाईज, आम्ही निघालेलो आहे पुण्यामध्ये जाण्यासाठी. तर बघा इकडे मेट्रोचा स्टेशन आहे. तर गाईज, आम्ही चाललोय पुण्यामध्ये निघालोय आणि खूप ऊन पण लागायला लागलं डेंजर. तर चला भेटेन तुम्हाला मी थोड्याच वेळामध्ये. तर गाईज, इकडे बघू शकताय पूर्ण डेकोरेशनची तयारी झालेली आहे गणपतीच्या.
कोणचा पण घे, चांगला आहे.
इकडे बघू शकता, इकडे पण बघा डेकोरेशन केलंय गणपतीसाठी. फक्त गणपती आणून बसवायचं राहिले आता. इकडे तुळशीबाग. तर गाईज, आम्ही आता पोहोचलोय तुळशीबागेमध्ये आणि आता आम्ही आलोय कुल्फी घ्यायला. तर गाईज, मस्तपैकी या कुल्फी खायला. तुळशीबागेतली फेमस कुल्फी कावरेची इथली मस्त आहे. चला या.
तर गाईज बघू शकताय तुम्ही गर्दी किती झालेली आहे. नाही आता तरी थोडीशी कमी आहे गर्दी, पण इकडे बघा हा तुळशी बागेतला गणपती किती छान असं डेकोरेशन केलंय बघा इथे. तर गाईज हा तुळशी बागेतला गणपती आहे बघा, किती छान सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर गाईज बघा किती सुंदर असे मुखवटे आहेत गौरायांचे इथे विकण्यासाठी. हे कितीला आहे भैया?
ते चिमल्या.
तर गाईज बघा गौराईला किती छान सजवलेलं आहे इथे.
घराला तोरण बघा, घराला तोरण, घराला तोरण आहे की आपले? हा हाय हाय हाय. हा गणपतीचं आहे ना.
दोन जोडी, एक जोडी,
तर गाईज मी हे तोरण घेतलेले आहेत.
हा एक जोडी,
ते एक जोडी दाखव.
हा एक जोडी.
हे वाले द्या लो.
तुम्हाला रेट देऊ का?
हा द्या, सेमच आहे ना साईज?
हा साईजला सेमच असतं, फक्त रेट देऊ का काय दादा?
हे दादा हे दुसरं दे ना.
ते एक्स्ट्रा असतं, मशीन कटिंग मध्ये राहून जाते, कट केलं तरी होऊन जातं, काय प्रॉब्लेम नाही.
साईज मध्ये छोटे मोठे व्यवस्थित द्या.
हे किती वाले आहे?
तर गाईज इथे बघा गौरायाचे पूर्ण कशा इथे सजवल्यात सुंदर असे. तर गाईज बघा तुळशीबागेत किती गर्दी झालेली आहे, सगळे लोक खरेदी करण्यासाठी. तर गाईज गजरे बघा किती सुंदर असे गजरे आहेत. गुलाबाचं फुल किती छोटस आहे.
दोन बंडल नाही महाराष्ट्र म्हणले दे तुला.
हे चांगलं पॅकेट आहे का हो?
तेवढंच राहिलं ते.
छोटे छोटे गुलाबाचे फुल.
2 मिनिट.
आणा ना.
काय म्हणतात, मिक्स फुलं दे, मिक्स फुलं.
तर गाईज इकडे बघा, दगडूशेठ गणपतीचं इकडे डेकोरेशन आहे. ही बॅक साइड आणि गर्दी बघा किती.
भारी भारी पर्स सेले, या इकडे बघा लेडीज पर्स सेले.
तर गाईज मी ते तुळशी बागेत आहे आणि तेच गणपती बसवला जातो. हे बघा किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपती इथं बसवला जातो. दरवर्षी पण इथंच बसवला असतो, दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन असतं. आणि किती सुंदर असं बघा. आणि त्या साईडला तिकडे दगडूशेठचं गणपतीचं मंदिर आहे त्या साईडला. तर गाईज खूपच गर्दी आहे पुण्यामध्ये आणि मी सध्या आता दगडूशेठ गणपती जिथं बसवला जातो तिथे आहे मी. तर गाईज चला, अजून थोडंफार जे सामान राहिलेलं आहे माझं ते घेणार आहे. लाइटिंग बेटिंग सगळीकडे चालू आहे. गाड्या उचलायचं काम पुण्यामध्ये अशा प्रकारे गाड्या उचलल्या जातात नो पार्किंग मध्ये लावल्यावर. तर गाईज आमचं फायनली आता झालंय सगळं घेऊन वगैरे आणि आता आम्ही निघालोय घराकडे. खूप लेट झालाय, 6:30 वाजून गेलेत रात्रीचे. आणि चला जातो आम्ही आता घरी. Bye bye.